नमस्कार, तर शुभ सकाळ सगळ्यांना आणि 26 जानेवारीच्या सगळ्यांना, आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आमच्या अनुष्काचा शाळेत डान्स आहे, तर घरूनच तयार होऊन निघाली आहे. असं छानपैकी काय घातलं आहे ना घागरा ना, उठून उभा राहा बरं दाखव. तर असा तिने घागरा घातलेला आहे. चला तर जावा, 7:30 वाजले तर इथं. चिऊ पण गेली तिकडं, अण्णा आणि अनुचं उरकले का बघायला. हे जायचे पोरांना सोडवायला है ना. चल सँडल घाल अनुष्का. हॅलो, हाय, नमस्कार.
हॅलो, हाय, नमस्कार आणि सगळ्यांना आज प्रजासत्ताक दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. तर असू द्या,
एकदा एकदा तुमचं भाषण होते की.
आज सगळेजण आपल्या देशावर प्रेम करतील, सगळेजण स्टेटस ठेवतील, खूप छान वाटेल. आणखी काय पाहिजे है ना.
बरं.
वा, स्वीट गर्ल या की गाडी घेऊन येतो, छान दिसते.
बरं थांब इथं.
खाली लोट आहे का ते?
तसंच असतंय ती खालीच.
कुठं घातला स्वीट गर्ल?
तिला शाळेचा ड्रेस नाही आज, दुसरा अजून एक हाय ती पण हाय इथं.
गाडी घेऊन कुठं जाणार आहे?
डान्स आहे अनुष्का, ये इकडं. चला तर चिव हो का आमची.
अगं असं झेंड्याला करत नाही काय?
तर हिचं तर काय चाललंय हो का इथं झेंडा घेऊन.
हो सगुणा, अगं bye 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 bye.
<laughs> ती वर लावायचं आहे घरावरती.
नाही, ती शाळेत नाही काय नाही त्याला आजच्या दिवस.
शाळेत न्यायचं आहे का?
हा, आजच्या दिवस गावाला लागतात, परत कुठला?
बरं मग आल्या घरावर लावू तर हो काही पण कॅमेरामॅन
बाया बाया बाया, आतापासूनच वय ग बाळा इथनच. मग तिथे गेलं शाळेत घालायचं ना तो.
खाली लोळतंय आणू, वर धर थोडं.
खाली लोळतंय की खाली लोळतंय वर. हो, आणि माझं गळ्यातलं घालून लका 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 लका.
एक्सक्यूज मी, वरचं
लय नटली. हो ना.
ज्ञानूचं आणि यांचं उरकलं का नाही?
ही हो का, ही मी आपलं असंच आणलं होतं, पण पोरींना उपयोगी आलं बाई.
असं धर की, असं असं धर की,
हाय उपयोगाचं लागलं हो का.
असं असं
डान्स आहे पोरींचा, मग सगळं वाटत होतं जावं, पण शाळेत गावात जायचंच लय हे आहे.
खाली सोड बरं असं. आमच्या शाळेत
कधी ग यायचं, माझी तर गुरांची धार
ए अण्णा उरक की, चल जा.
गई लागली.
होय रे दादा. ज्ञानू चल बाहेर ये, जा लवकर. पोरी गेल्या शाळेत आणि माझं पण बरंचसं काम आवरले. इकडे भाजी शिजायला घातली आहे, दाखवते तुम्हाला. फार जाळ विजून गेला चुलीचा. इकडे भाजी झाली आहे बघा आपली अशी. पाणी प्यायला आली होती आणि भाजी शिजतीये तोपर्यंत कपडे धुवून घेतली. एक टप कपडे धुतले. आज जरा लवकर आवरले, 8:30 वाजले ते, 8:30 8:45 झाले असतील. अजून भाकरी बनवायच्या आता इथं.
बाजरीच्या 4-5 भाकरी करायच्यात. आज काय चपात्या नाहीत. शेवग्याच्या शेंगाची भाजी केली आहे. छानपैकी गावरान शेंगा होत्या, आणल्या, शिजायला घातली आणि कपडे धुवून घेतले. तर चला पुढं पोरी हे आलेले दाखवते. गेले ते आता बोलवलं होतं शाळेत, पण जायला गाडीच नाही, काय करायचं. ह्यांचीच पंचायत झाली होती, पोरांचीच जायची. तर असू द्या, बाय. तर चिव आपली शाळेतून आली. चिव बिस्किटच्या पुढे घेऊन आली 2 चॉकलेट आणि 2 वही.
पार्लेजीचा मिळालाच नाही. तो किती अभ्यास बी लिहिला आलाय.
<laughs> वही आली तिला.
तो किती एक.
भाकरी झाल्या माझ्या आताच इकडं. आणि ही आपली भाजी.
एक चॉकलेट खाली मी.
बर असू द्या, चला तर आवरले आता भांडे वगैरे घासायची.
फ्रीज मध्ये ठेवते मी.
काय
माझा झेंडा करण्यासाठी.
काढते काढते जात. काम आवरले पण अनुष्का काय आली नाही म्हणून थांबलोय, जेवण करायचे. अनुष्काला यायला वाजते <laughs> 11:30 12 तरी वाजते. जाईल ना रड्यात आत.
काय?
इथे चाललंय चॉकलेट खायचं. असू द्या, आपला एवढा छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.